आपल्या आयुष्यामध्ये आयुष्य जगत असताना नेहमी आपल्या अवतीभोवती अशा काही गोष्टी घडत असतात की ज्याकडून आपल्याला काही संकेत मिळत असतात. बघा, निसर्गाकडून सुद्धा आपल्याला काही संकेत मिळत असतात. तर अनेक वेळा काय असतं की आपण म्हणजे आपल्या अवतीभोवती अनेक गोष्टी घडत असतात, पण आपल्याला त्याची जाणीव नसते. तर आता असे मी तुम्हाला काही शुभ संकेत सांगणार आहे की जर ते तुमच्या अवतीभोवती घडत असतील तर नक्कीच नक्कीच म्हणजे बघा की तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी किंवा चांगला काळ आता यायला सुरुवात होणार आहे, असा त्याचा संकेत असतो. तर आता ती नेमके कोणते संकेत आहेत, ते कोणते संकेत आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर बघा, आता आपण जर महत्त्वाच्या कामाला जर बाहेर निघालो असू ना, तर अनेकदा होतं काय की घरामागे बघा एखादी व्यक्ती, मग सकाळची वेळ असू देत किंवा आपण दुपारची वेळ असू देत, पण ज्यावेळी आपण घराबाहेर पडलेलो असतो त्यावेळी जर अवतीभोवती जर एखादी झाडू मारताना जर एखादी व्यक्ती तुम्हाला दिसली तर नक्कीच बघा ती समजून जा की तुमचं जे काम आहे ना ते पूर्ण होणार आहे. कारण कसं असतं की झाडू हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. त्यामुळं आपल्या कधी म्हणजे लक्षातही येत नाही की आपण रस्त्याने निघालेलो असतो आणि कुणीही कुठलीही व्यक्ती म्हणजे अगदी रस्त्यात जरी एखादा ठिकाणी तर झाडू विकायला एखादी व्यक्ती बसली असेल किंवा झाडू मारत असेल तरीसुद्धा हा सुद्धा खूप शुभ संकेत आहे. तसाच एक आणखी एक संकेत आहे बघा की आपण घरातल्या काही कामानिमित्त आपण घरी नारळ आणून ठेवतो, म्हणजे देवासाठी म्हणा किंवा स्वयंपाकासाठी म्हणा किंवा आपल्या घरचे नारळ असतात जे आपण घरी आणलेले असतात, तर त्या नारळांना ज्यावेळी तडा जातो, जर त्या नारळांना तडा गेला तर नक्कीच हा सुद्धा अतिशय शुभ संकेत आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की घरामध्ये जी काही आपल्या नकारात्मक ऊर्जा होती ती सगळी त्या नारळाने शोषून घेतलेली असते. त्यामुळं हा सुद्धा खूप शुभ संकेत आहे की घरातील आपल्या नारळाला तडा जाणे हा सुद्धा शुभ संकेत आहे. आता आणखी एक संकेत आहे की म्हणजे घरामध्ये आपल्या चिमण्या येत असतात बघा, सतत घरामध्ये चिमण्या येणे, पक्ष्यांनी घरटे करण्याचा प्रयत्न करणे हा सुद्धा शुभ संकेत असतो. त्याचबरोबर आणखीही काही संकेत आहेत.
जर आपल्या घरामध्ये जर काळ्या प्रकारचा बघा एक कीटक असतो, तो नेहमी जर आपल्या अवतीभोवती घुटमळत असेल, आपल्या घरामध्ये जर तुमचं लक्ष असं कीटकाकडं गेलं आणि तो सहज जर आपल्या घरामध्ये म्हणजे काही का असं अनेकदा बघा की आपण असा कीटक आपल्या घरामध्ये नेहमी येत असतो, जो काळ्या कलरचा असतो बघा, भुंग्यासारखाच असतो, पण असा जर कीटक जर तुमच्या अवतीभोवती दिसत असेल तर तो सुद्धा शुभ संकेत असतो. म्हणजे आता जे काही तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते बघा, कोणी कुठून कुठून लोक येतात, कसली वाईट ऊर्जा असते, कुणाच्या मनात काय चांगले वाईट विचार असतात, एखाद्याला आपलं चांगलं झालेलं बघवतही नाही, मग वाईट विचार करून जी काही घरामध्ये माणसं येतात त्यांच्या मनामध्ये जी नकारात्मकता असते ती सगळी आपल्या घरामध्ये मिसळलेली असते. तर ती सगळी नकारात्मकता जी असते ना ती म्हणजे निघून गेलेली असते. असा त्या कीटक येण्याचा संकेत असतो की सगळी नकारात्मकता निघून गेली आहे, आपल्या घरामधली वाईट शक्ती निघून गेली आहे. त्यामुळं हा कीटक वरचेवर आपल्या घरी जर येत असेल तर मनात कुठलाही चुकीचा विचार आणू नका, उलट तो शुभ संकेत असतो. स्वयंपाकघरामध्ये दूध ओतू जाणे हा सुद्धा खूप शुभ संकेत आहे. आपण काही कामानिमित्त ज्यावेळी घराबाहेर पडतो त्यावेळी सहजच आपलं बघा की आपण एखाद्या ठिकाणी उभं असतो आणि तिथं एखाद्या म्हणजे मंदिर असतं, आपल्याला अचानकच घंटाचा आवाज येऊ लागतो किंवा एखादं दुकान असतं, त्या दुकानावरती आपल्या कुलदेवीचं म्हणा, श्री स्वामी समर्थांचं म्हणा किंवा कुठल्याही देवाचं नाव लिहिलेलं असतं आणि आपलं काही ध्यानी मनी नसताना सुद्धा अचानक जेव्हा त्या गोष्टीकडं लक्ष जातं तेव्हा हा सुद्धा शुभ संकेत असतो. कारण अनेक वेळा आपण बघा अनेक ठिकाणी जात असतो, पण अनेकदा काय होतं की अवतीभोवती आपल्या काय अशा गोष्टीकडं लक्ष जात नाही. पण ज्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये चांगला काळ येणार असतो त्यावेळी सहजच आपल्या अवतीभोवती ज्या गोष्टी घडतात ना त्या गोष्टींकडे आपलं लक्ष जातं आणि असे शुभ संकेत आपल्याला मिळत असतात. त्यामुळं सहजच म्हणजे आपल्या जर आपल्याला कुठे घंटीचा आवाज आला, आपण बाहेर निघालो आहे आणि आपल्याला कोणी घंटी वाजवते, देवपूजा करतोय, आपण देवपूजा करत असताना एखाद्या घरी पाहुणा आला किंवा आपण एखाद्याच्या घरी गेलो आणि त्यावेळी तो पाहुणा किंवा ती पाहुणी एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर हा सुद्धा अतिशय शुभ संकेत असतो. आणि दारामध्ये बघा आपली तुळस जर अत्यंत टवटवीत असली, अगदी भारदार असली, म्हणजे खूप टवटवीत असली तर हा सुद्धा खूप शुभ संकेत असतो. त्यामुळं आपल्या दारातली तुळस टवटवीत राहील याची आपण नेहमीच काळजी घेतली पाहिजे.
अनेकदा अनेक वेळा काय होतं बघा की आपण देवासमोर गेलो की एक वेगळाच आपल्याला खूप आनंद होतो. शिवाय एक चांगलाच सुगंध यायला लागतो. हा सुद्धा खूप शुभ संकेत असतो. त्यामुळं काय होतं की अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी आपण देवाची नक्कीच म्हणजे आपण जी नित्यसेवा करतोय ती तर करायचीच, पण त्याचबरोबर आपण म्हणजे देवीसाठी बघा की एखादा छानसा नैवेद्य बनवून तिच्यासाठी म्हणजे किंवा ओटी वगैरे भरायची तिची, किंवा आपण तिचं जवळपास कुठं मंदिर असेल तर आणि शक्य असेल तर कुलदेवीला नक्कीच जाऊन यायचं. कारण अनेकदा काय असतं की कुलदेवी आपल्याला संकेत देत असते. अनेक वेळा आपल्याला कळत नाही, ती आपल्याला बोलावत असते. तिला असं म्हणजे आपल्याला अनेक वेळा बघा इकडे तिकडे सगळीकडे जात असतो, पण कुलदेवीच्या दर्शनाला मात्र आपल्याला जायला होत नाही. तर त्यामुळं सुद्धा अनेक वेळा कुलदेवी अशा प्रकारे आपल्याला संकेत देत असते. म्हणजे तिच्यासमोर गेलं की एखादं फूल खाली पडतं किंवा अचानकच एखादा छानसा सुगंध यायला लागतो आणि अचानकच आपल्याला असं खूप आनंद होतो. म्हणजे याचा अर्थ तोच आहे की आपल्याला कुलदेवीनं सांगितलेलं आहे किंवा कुलदेवीच्या दर्शनाला जाण्याची आता वेळ आलेली आहे. असे अनेक संकेत बघा आपल्या अवतीभोवती नेहमी घडत असतात. तर त्यातून ह्या गोष्टी आपल्याला कळत असतात की आता आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येणार आहेत आणि कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न आहे. आपलं जे आराध्य देव आहे, ज्या देवाची आपण सेवा करतो ती परमेश्वराच्या चरणी पोहोचलेली आहे आणि आता आपलं लवकरच सगळं चांगलं होणार आहे याचा तो संकेत असतो. श्री स्वामी समर्थ.